Okay, so now let's start.
Yes.
Uh, today we are going to learn uh, H C F, but before uh, going ahead, we, we will see here how to factorize the numbers. संख्येचे अवयव कसे पाडायचे, तर त्यासाठी एकदा एक पाच मिनिटाची रिव्हिजन आपण करूयात. आणि ती रिव्हिजन करत असताना ज्यांना ज्यांना समजा जे काल ॲबसेंट होते किंवा ज्यांना ते समजलं नाही, अशा मुलांसाठी आपण एकदा एक चार प्रॉब्लेम या ठिकाणी घेऊयात, चार संख्या, आणि त्यांचं फॅक्टरायझेशन करूयात. तर फॅक्टरायझेशन करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की आपल्याला बघा म्हणजे इवन नंबर माहिती असणं गरजेचं आहे. इवन म्हणजे समसंख्या. त्याच्यानंतर ऑड नंबर्स माहिती असणं गरजेचं आहे. ऑड आपल्याला माहिती आहे सर्वांना, त्यांना आपण विषम म्हणत असतो, बरोबर का नाही? त्यानंतर आपल्याला आपल्याला प्राईम नंबर्स माहिती असणं गरजेचं आहे. मी हे अगोदर सगळं शिकवलेलं आहे, मूळ संख्या. आणि त्यानंतर आपल्याला कंपोजिट नंबर्स माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर कंपोजिट म्हणजे काय असते, थोडक्यात त्याला आपण संयुक्त संख्या म्हणत असतो. ठीक आहे. तर या संख्या आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे.
Yes.
आणि म्हणून मग त्या माहिती जर नसतील तर बघा लक्षात घ्या, आपल्या काही जुन्या म्हणजे जुने लेक्चर आहेत ते तुम्ही पाहू शकता किंवा तुमच्या पुस्तकामध्ये सुद्धा आहेत ते तेही तुम्ही पाहू शकता. त्यामधून हे सम समसंख्या समजून घ्यायच्या. परत एकदा एक तीस सेकंदात त्यांची रिव्हिजन करूयात. समसंख्या कोणत्या असतात? ज्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे शेवटचा अंक झिरो, टू, फोर, सिक्स आणि एट हे येत असतील तर ती सम समसंख्या असते, म्हणजे इवन नंबर्स असतात.
Four, eight,
आणि ज्याच्या युनिट प्लेसवरती शेवटचा अंक वन, थ्री, फाय, त्यानंतर सेवन अँड नाईन हे असतील तर तर यांच्या म्हणजे ही जी संख्या असणार तर अशा संख्या ऑड नंबर्स असतात.
nine,
प्राईम नंबर्स काय असतात? ज्या संख्येला कोणत्याच संख्येनं भाग जात नसतो, फक्त त्याच संख्येने जातो किंवा एकने जात असतो, अशा संख्येंना आपण प्राईम नंबर्स म्हणत असतो. एक्झाम्पल म्हणजे थोडक्यात थर्टीन. थर्टीनला कोणत्याच संख्येनं भाग जाणार नाही, मग तो भाग जाणार कोण?
seventeen,
वनने जाईल किंवा मग फक्त डायरेक्ट थर्टीन जाईल, म्हणजे one two three four five thirteen आणि सेव्हन्टीन सुद्धा अशी नंबर आहे.
seventeen,
Very good. तर आणि कंपोजिट म्हणजे संख्या काय आहे? ज्या संख्या प्राईम नंबर नसतात त्या कंपोजिट नंबर्स असतात.
nineteen,
म्हणजे थोडक्यात त्या संख्येला कोणत्या ना कोणत्या तरी संख्येनं भाग जात असतो, एकने तर जातोच पण त्याच संख्येनं जातो, यांच्याशिवाय इतर आणखी एखाद्या संख्येनं भाग जात असेल तर ती संख्या म्हणजे कंपोजिट नंबर असते. जसं की ट्वेंटी ट्वेंटीनं जर पाहिलं तर ट्वेंटीला टू न भाग जातो, फोर न जातो, five न जातो, टेन न जातो, twenty न जातो आणि वननी सुद्धा जातो.
Four, five,
म्हणजे एवढ्या संख्येनं भाग जातो. म्हणजे ही संख्या ही कंपोजिट नंबर आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येत असतं. ठीक आहे, चला तर मग अशा ह्या संख्या आपल्याला कळाल्या, मग फॅक्टरायझेशन सोपं होतं. मग फॅक्टरायझेशन मध्ये आपण आता येऊयात. बघा, तर फॅक्टरायझेशनला मराठीत आपण म्हणतो अवयव पाडणे. हे अवयव पाडता आले पाहिजेत आपल्याला. हे जर अवयव पाडता आले तर गणित हळूहळू खूप सोपं होत जातं बरं. बघा आता याच्यात पुढे जायचंय आणि एक एक्झाम्पल या ठिकाणी आपण पाहूयात. इथं एटीन आहे आणि इथं समजा मी देतो तुम्हाला एक थर्टी फाय, असे दोन नंबर दिले, ह्यांचे आपल्याला अवयव पाडायचे. तर एटीनचं पाहूयात. एटीन हा म्हणजे ही संयुक्त संख्या आहे, पुन्हा ही इव्हन नंबर आहे. प्रत्येक इव्हन नंबर ही संयुक्त संख्या असते. मग स समसंख्या आहे. मग समसंख्या असली की एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याला सरळ सरळ पहिला टू न भाग द्यायचा आणि to न भाग दिला की लगेच या संख्येची जी काही संख्या असेल तिचे अर्धे करून टाकायचे, म्हणजे नाईन आले.
two, nine, nine,
आता मग to जशाच तसे लिहायचे आणि मग नाईन जे आहेत, आता हे नाईनला सुद्धा भाग जातो का पाहायचं.
nine,
नाईनला भाग जातो, पण आता हे ऑड नंबर आहे, मग याला भाग जातो थ्री न, याला टू न जाणार नाही, टू टू न जाणार नाही, मग हे थ्री इंटू थ्री.
three, three,
आता यांचा गुणाकार करून बघा, यांचा गुणाकार करायचा एवढा आला पाहिजे, nine to जा eighteen.
three, three, eighteen,
आता यांचा गुणाकार करून बघा, to three जा सिक्स, सिक्स three जा एटीन.
eighteen, eighteen,
उलटा करूयात, थ्री थ्री जा नाईन, नाईन टू जा एटीन.
Eight, eighteen.
कसाही गुणाकार करा, म्हणजे गुणाकार जर फायनल हाच आन्सर आला तर म्हणायचं आपले अवयव बरोबर आहेत.
Eighteen.
आता हे झाले मग टू थ्री थ्री, म्हणजे हे two into three into three हे काय झाले थोडक्यात याचे फॅक्टर झाले. कोणाचे फॅक्टर झाले ते थोडक्यात एटीनचे.
eighteen,
हे लक्षात घ्या. आता समजलं का सर्वांना?
Yes.
yeah,
okay. आता इथं थर्टी फाय आहेत, पण हा हा इव्हन नंबर नाहीये, हा ऑड नंबर आहे.
Yes.
मग ऑड नंबर आहे ना, तर याची बेरीज करून बघा, फाय आणि थ्री एट होतात, म्हणजे याला थ्री न भाग जात नाही. एकक स्थानचा शेवटचा अंक फाय आहे, म्हणजे याला फाय न नक्की भाग जातो, म्हणजे फाय इंटू सेवन हे झाले याचे फॅक्टर. ओके, बघा गुणाकार करून तोच येतोय का नाही,
twenty, thirty-five.
तरी आलं होतं. ओके, चला फाय सेवन जा थर्टी फाय. ओके, आता आणखी दोन नंबर घेऊ आणि मग आपण पुढे याच्याकडे जाऊयात, HCF शिकूयात आज.
Yes.
चला आता दोन नंबर या ठिकाणी घेऊयात आणखी आणि मग एच सी एफ कडे जाऊयात. आता दुसरा नंबर देतो मी एक फॉर्टी फाय आणि इकडे घेऊयात आपण सिक्स्टी, असे दोन नंबर घेऊ. फॉर्टी फाय ला आपण काय करूयात, याला भाग देऊ. याला फाय न नक्की जाणार भाग, म्हणजे फाय इंटू नाईन. ओके, मग फाय जशाच तसे लिहा, इंटू थ्री ला जातो, नाईन ला जातो थ्री इंटू थ्री न, म्हणजे बघा यांचा गुणाकार फाय थ्री जा फिफ्टीन, फिफ्टीन थ्री जा फॉर्टी फाय, थ्री थ्री जा नाईन, नाईन फाय जा Forty five.
Forty five.
आता मग five into three into three हे आले फॉर्टी फायचे फॅक्टर्स. ओके, नाव सिक्स्टीन.
Factor. Yes.
आता सिक्स्टीन हा इवन नंबर आहे, म्हणजे याला दोन न भाग जातो. दोन न भाग दिला की आपलं एक काम करायचं, याचे पहिले अर्धे करून टाक,
Two गुणिले thirty.
Thirty.
म्हणजे टू इंटू थर्टी. आता हे टू वरचे लिहायचे जशाच तसे. आता थर्टी सुद्धा इवन नंबर आहे, मग थर्टीचे अवयव काय येतील, टू इंटू फिफ्टीन.
Fifteen.
आता हे टू जशाच तसे लिहा, हे टू जशाच तसे लिहा. आता हे फिफ्टीन इवन तर नाहीत पण ऑड आहेत, परंतु ते कंपोजिट आहेत, त्यांना भाग जातो. मग तो भाग जातो बघा थ्री न, थ्री इंटू Five.
Five.
मग हे झाले त्याचे फॅक्टर्स काय, two into two into three into five.
Five three.
आता समजलं का?
Yes.
Yes.
Yeah.
मग आता फॅक्टर्स आले तरच आपल्याला H C F M L C M काढता येईल. चला तर मग आता आपण पाहूयात अगोदर एच सी एफ.
L C.
जायचं का पुढे मग आता?
सर, ते मला इकडचं समजलं नाही.
काय नाही समजलं?
ते ऑड नंबर आणि ते.
Sixteen.
Odd number असल्यावर आपल्याला काय करायचंय, आपल्याला लक्षात घ्यायचंय की नेमकं
I.
हा बघा ऑड नंबर असेल तर आपल्याला काय करायचंय की त्याचे फॅक्टर्स, त्याला कोणत्या संख्येनं भाग जातोय हे शोधायचंय. आणि हे शोधण्यासाठी मी सगळ्यात पहिला चॅप्टर घेतलेला होता सुरुवातीला, डिव्हिजिबिलिटी टेस्ट. म्हणजे आपण कसोट्या पाहिल्या होत्या एका एका अंकाच्या, म्हणजे दोनची कसोटी, तीनची कसोटी, पाचची कसोटी, चारची कसोटी, सहाची कसोटी, सगळ्या कसोट्या पाहिलेल्या आहेत. म्हणजे त्या अंकानं भाग जातोय का नाही. आता इथं बघा भाग जातो का नाही कसं कळतंय? यांची बे तीन न भाग जातो. कसा कळतो भाग तीन न जातो आणि पाच नाही जातो? कसा जातो? इथे एकक स्थानावर पाच आहे, म्हणजे ह्या संख्येला पाच ने शंभर टक्के भाग जातो. एक या दोघांची बेरीज करून बघा, फाय प्लस फोर नाईन येते. नाईन ही थ्रीच्या टेबलमध्ये आहे, म्हणजे याला थ्री न सुद्धा भाग जातो. याचे दुसऱ्या पद्धतीने आणखी अवयव पडतात बघा, थ्री न थ्री इंटू फिफ्टीन, आणि मग थ्री इंटू फिफ्टीन झाले की हे थ्री जशाच तसे वरचे खाली घ्या, आणि मग इथं फिफ्टीनचे फिफ्टीनला भाग द्यायचा आहे, वन आणि फाय सिक्स होतात, म्हणजे थ्री इंटू फाय झाले.
Three into five.
फॅक्टर बघा ना, five into three into three and three into three into five, काय बदल आहे? एकच आहे. म्हणून मग फॅक्टर पाडत असताना कोण कसाही गेलो तर आपण आपल्याला ते कळालं पाहिजे. हे तुम्ही दिलेल्या फॅक्टर म्हणजे आता मी तुम्हाला ट्वेंटी नंबर्स दिले होते, तुम्ही जर सराव केला असताना त्याचा, तर ते नक्की तुम्हाला त्याचे फॅक्टर पाडता आले असते, कोणत्याही अंकाचे पाडता आले असते. पण तुम्ही सराव करत नाहीत आणि सरावात कमी पडायला लागलात तुम्ही. या गोष्टी लक्षात ठेवा. त्यामुळे काय होतंय, आपल्याला समजत नाही कधी कधी, किंवा वाटतं की अवघड आहे का काय. बरं, आता हे गोष्टी समजल्यात का सांगा?
Yes.
Okay.
हा.
उदयला समजली का ती, का अजून एकदा सांगायचं?
Yes.
समजलंय.
बरं, मग आता एच सी एफ काय असतो बघा. एच सी एफ एक शॉर्टकट मध्ये सांगतो तुम्हाला मी एच सी एफ काय असतो. एच सी एफ म्हणजे त्याचा फुल फॉर्म देऊयात अगोदर. H C F highest
Yes.
Common factor.
common
Factor.
highest common factor, बरोबर. आणि मग त्याला आपण मराठीमध्ये म्हणत असतो म सा,
मसावी.
महत्तम सामायिक अवयव.
मसावी.
आता याचा आहे महत्तम
सामायिक अवयव.
सामायिक किंवा साधारण,
अवयव.
आणि अ, अ, याचा आहे विभाजक, अव-, अवयव नाही, विभाजक.
अवयव.
आता मसावी हे लक्षात घ्या. मग याला आपण थोडक्यात काय म्हणत असतो, हे असतं महत्तम सामायिक विभाजक आणि हायेस्ट कॉमन फॅक्टर. आता मग याला काय म्हणायचं, कशा पद्धतीने असतं, एक गोष्ट आपण बघूया. हायेस्ट म्हणजे काय असतो बरं, मोठ्यात मोठा. आता मी दोन नंबर देतो, ट्वेल्व, इकडे घेऊयात एटीन. आता <clears throat> असा ह्यांचा एक गुणक शोधायचा किंवा असा यांचा एक विभाजक शोधायचा की तो दोघांनाही, म्हणजे अशी संख्या शोधा, मोठ्यात मोठी संख्या शोधायची तिनं दोघांनाही भाग जातो. बघा आता हा, इथं टू घेऊयात, टू न ह्याला भाग जातो ट्वेल्वला, यालाही जातो.
हो. Six into twenty six.
okay, आता बघा Four ने जातो का बघा, थ्री बघूयात, थ्री न, थ्री न ह्याला जातो, येस, आणि थ्री न यालाही जातो, ओके.
तर जातोय जातोय.
पण आता फोर न जातोय का बघा, फोर
हा.
फोरने नाही जात सर.
न याला जातो पण याला नाही जात. आता फाय न जातोय का बघा, नाही जात, याला नाही जात, याला नाही जात.
एटीनला नाही जात.
सिक्स ने यालाही जातोय आणि यालाही जातोय सिक्स ने.
सिक्सने जातोय जातोय.
मग आता या ती याचे तीन हे विभाजक झाले, याचे तीन विभाजक झाले, याच्यातला सगळ्यात मोठा कोणता आहे? सिक्स.
सिक्स.
म्हणजे हा झाला त्याचा काय झाला, या दोन अंकांचा मसावी झाला. हा मसावी बरोबर किती आला? सिक्स.
सिक्स.
समजलं? आता हे नेमकं आपल्याला काय करायचंय, हे झालं एकदम आपल्या परीक्षेच्यासाठी, परीक्षेसाठी एकदम एकदम शॉर्टकट करून ऐका, एकदम शॉर्टकट मध्ये हे कळालं तुम्हाला.
Sir box करून सांगा ना.
पण आता स्टेपने जाऊयात आपण. बघा, हा
सर बॉक्स करून सांगा सर.
बॉक्स करून सांगतोय आता मी, अवयव पाडून सांगणार आहे. बघा, अवयव पद्धतीने जायचंय आता आपल्याला. चला टू चे फॅक्टर सांगा, ट्वेल्व चे two into two into six.
Twenty two into six.
आता हे टू जशाच तसे, मग सिक्स चे factor two into three.
Two into two into three.
Okay, म्हणजे हे झाले. आता थ्रीला पुढे भाग जात नाही. आता त्याच्यानंतर एटीनचे बघा, two into nine, good.
Two into nine.
आणि मग हा to जसाच तसा, three
Two into two into three into three.
three into three, good. आता बघा, आता आपल्याला काय करायचंय, यांच्यामधले एक कॉमन फॅक्टर निवडायचे. बघा मी काय म्हणलो हा, आता कॉमन फॅक्टर निवडायचे म्हणजे कॉमन म्हणजे ऐका, दोघात बी सारखा असला पाहिजे.
Three three.
हा टू आहे इकडे, या टू ला इकडे एक टू जोडीदार आहे, म्हणजे ह्या दोघांसाठी एक लिहायचा, एकदा टू लिहून टाकायचा. हा टू आहे का, याला इकडे जोडीदार आहे का? नाही, मग त्याला सोडून द्या.
No.
आता थ्री आहे, इथं थ्री आहे, इकडे एक थ्री आहे, मग त्याला काय करायचंय, पुढे गुणाकारात एकदा थ्री लिहून घ्या.
थ्रीला आहे. थ्री.
आता इकडचा थ्री आहे पण त्याला इकडे आहे का?
सिक्स येतोय sir. Six.
नाही, सोडून द्या. आता मग ह्यांच्या दोघांचा गुणाकार करा, आन्सर आलं Six.
No. Is equal to six.
म्हणजे वरचं आणि खालचं सेम आलं का नाही सांगा आता.
Six. Yes.
Okay, समजलं का? मग Common factor काय असतो, हायेस्ट हायेस्ट कॉमन फॅक्टर काढायचा आहे.
Six.
बघूयात आता अजून पुढे दुसरं उदाहरण घेऊ.
सर वरच्या मधूनच सांगा.
कशातून?
हा, ह्या वरच्या मधूनच सांगा सर.
याच्यातून अवयव पाडून का या पद्धतीनं?
सर.
हा दिसेल दिसेल, एक मिनिट, नेटवर्क कमी असेल. हा
दिसली.
हा आपल्याला लक्षात घ्या, स्पर्धा परीक्षेसाठी ते शॉर्टकटमध्ये तसं यूज करायचं आहे, परंतु आपल्याला परीक्षेमध्ये, इतर परीक्षेत तुमची जी शाळे शालेय लेवलवरची जी परीक्षा असते त्या परीक्षेला अवयव पाडून करायचे असतात. आता आणखी पुढे बघूयात, दोन्ही पद्धतीनं दाखवतो मी. हा, आता इकडे थर्टी घेऊ आणि इकडे फॉर्टी फाय घेऊ. आता बघा, ऐका, आता <clears throat> आता दोन्ही पद्धतीनं दाखवतो.
Forty five.
थर्टीचे अवयव कोणते कोणते बघा, टू न भाग जातो, थ्री न जातो, फोर न जात नाही, फाय न जातो, सिक्स न जातो,
Five.
सिक्स.
सेवन न नाही जात, एट न नाही जात, नाईन न नाही जात, टेन न जातो,
नाही जात.
Ten.
Ten न जातो,
Ten.
Twelve, मग डायरेक्ट पुढे फिफ्टीन ने जातो. ओके, आता पुढे फोर्टी फोर्टी फायला बघा, मग टू ने नाही जात, थ्री ने जातो, फाय ने जाईल, सिक्स ने नाही जाणार, सेवन ने सेवन ने नाही, एट ने नाही, नाईन ने जाईल आणि डायरेक्ट फिफ्टीन ने जाईल.
जातो, फिफ्टीन जातो.
मग आता मला सांगा, याच्यातला सगळ्यात मोठा आणि याच्यातला सगळ्यात मोठा कोणता कोणता नंबर आहे?
Fifteen. Fifteen.
म्हणजे म्हणजे याचा मसावि किती, म्हणजे याचा मसावि किती येणार?
Fifteen. Fifteen.
फिफ्टीन.
Fifteen.
Fifteen.
आता आता अवयव पद्धतीने जाऊ. बघा, आता इथं काय करायचंय, थर्टी घ्या आणि इकडे forty five घ्या.
Two into fifteen.
बघा, समसंख्या आहे, two into fifteen, okay, two into three into five, good.
Two into three into five.
आणि इकडे बघा, इकडे थ्री इंटू फिफ्टीन, ओके, आणि मग three into three into five, three three into three into five, बरोबर का?
Three into five.
मग आता यांच्यातला कॉमन फॅक्टर आपल्याला शोधायचा आहे.
Yes. Five. Five and three.
मग कॉमन Factor कोणता आहे? टू आहे का? इकडे ह्या टू ला ऐका, ह्या वरच्याच जोडी लक्षात घ्यायची नाही हा, फक्त आपले मूळ अवयव कोणते आलेले आहेत, हे आलेले आहेत, म्हणजे ह्याचे ह्याच्यातली जोडी शोधायची.
Five and two.
इकडे टू आहे, इकडे आहे का? नाही, सोडून द्या टू ला. इथे थ्री आहे, इकडे थ्री आहे, लिहा थ्री.
Fifteen.
इकडे फाय आहे, इकडे एक Five आहे, लिहा फाय.
Five.
एक थ्री इकडे थ्री जास्तीच आहे, सोडून द्या. मग यांचा गुणाकार किती आला? फिफ्टीन. म्हणजे आपला आन्सर बरोबर आलं.
Fifteen.
समजलं का आता?
Yes.
Yes.
Good. आता पुढे आणखी जाऊयात. Forty eight and seventy two. आता फॉर्टी एटला काय करू? Two into
Two
two into
two into twenty four.
Good, two into twenty four. मग पुन्हा two into two into twelve आणि परत two into two into two into six आणि plus two into two into two into
Two into two into twelve. Two into two into six. Two into two into two into two into three.
two into three. म्हणजे हे Final आले. आता सेवन्टी टूचे किती येतील बघा. सेवन्टी टूचे टू इंटू थर्टी सिक्स, बरोबर? मग two into two into eighteen,
Yes. Two into eighteen.
two into eighteen, two into two into हे टू to जशाच तसे, Two into nine आणि मग two into two into two into three into
Two into two into two into nine. Two into two into two into three three. Three into three.
three into three. ते हे आले. आता ह्याच्यातले काय फा काय शोधायचे आपल्याला? Common factor.
Common factor.
Okay, बघा आता कॉमन फॅक्टर मग इथं हा टू आहे.
Sir two.
Common फॅक्टरला आपण काय करूयात
इकडे बी टू आहे.
Two.
बघा.
Sir, two.
हा टू आहे, इकडे हा टू आहे, या दोघांसाठी एक टू घेतला.
हम्म. हम्म.
हा एक टू आहे आणि हा एक टू आहे, या दोघांसाठी एक घ्या. हा एक टू आहे आणि हा एक टू आहे, त्यांच्यासाठी हा एक घेतला. आता इकडे एक टू आहे पण इकडे टू कुठे नाहीये, सोडून द्या. हा थ्री आहे, इकडे एक थ्री आहे आणि इकडे एक थ्री आहे, घ्या. आता इकडे एक थ्री शिल्लक आहे आणि इकडे पण थ्री नाहीये, सोडून द्या.
Twenty four.
मग आता यांचा गुणाकार टू टू जा फोर, फोर टू जा एट, एट थ्री जा ट्वेंटी Four.
Twenty four.
म्हणजे आपला फॅक्टर किती आला, सॉरी एच सी एफ किती आला? Twenty four. समजलं का आता?
Twenty four.
Four.
समजलं?
Yes. Yes.
ठीक आहे. मग आता होमवर्क मध्ये दिल्यावर प्रॅक्टिस करा तुम्ही, प्रॅक्टिस केल्यावर येत असते सगळं.
Yes.
काय प्रॅक्टिस करा. हम्म
Sir
बोला.
होमवर्क मध्ये बॉक्स करून लिहिल्या जमन?
तुम्हाला जसे येते तसे लिहा बस. आता हे बघा, सोहम म्हणतो बॉक्स करून लिहा, तर बॉक्स करूनची पद्धत एकदा ती जमते का बघा तुम्हाला.
यस.
आपण पाहूयात आता एक दोन अंक घेऊयात एकदा शेवटची ही स्टेप आणि त्या पद्धतीने जाऊयात. इथे समजा आता बघा इथे आहे फिफ्टी आणि इथे घेऊयात सिक्स्टी. तर बघा काय करायचं बॉक्स पाडताना, अरे चला आता इथं फिफ्टी घ्या, इथं टू करा, याला याचे अर्धे करा ट्वेंटी फाय, मग इथं फाय आणि त्याच्यानंतर या फायनं पुन्हा याला काय करायचं, इथं फाय येईल.
Five.
म्हणजे याचे शेवटचे किती आले इथं बघा, पुन्हा इथं काय येतील, इथं फाय आणि हे वन, शेवटी वन येईल.
Five.
आणि म्हणून मग या ठिकाणी आपल्याला सांगता येतं याचे अवयव किती आले आता इकडचे, two into five into five, बरोबर.
Five into five. Fifteen.
म्हणजे इकडचे काय करायचे, हे फॅक्टर घ्यायचे. तसेच इकडचं बघूयात आता,
Two into five.
इकडे सिक्स्टी, इथं two into thirty, पुन्हा इकडे थर्टीचं पुन्हा फिफ्टीन, आणि परत इकडे मग पुन्हा थ्री आणि इकडे फाय आणि हे पुन्हा फाय आणि हे खाली वन.
Two into thirty. Fifteen. Five.
मग आता इकडचे जे असतात हे झाले factor two into two into three into five. आता याच्यातले कॉमन फॅक्टर शोधायचे. मग मग कॉमन फॅक्टर कोणते आहेत आता, हे टू, हे टू,
Fifty.
Sixty.
Okay, हे फाय, हे फाय,
Sixty. Sixty.
आणि पुढे पुढे कुठे काय आहे, सिक्स्टी कसं असेल, दुसरे कोणतंच कॉमन नाहीत.
Ten. Sixty.
मग याचा आन्सर आलं टेन.
Ten.
म्हणजे टेन अशी जास्तीत जास्त मोठी संख्या आहे, मोठ्यात मोठी, की तिनं या दोन्हीला भाग जातो, अशा पद्धतीने आहे.
सर कसं काय टेन?
आ
टेन कस काय?
हा मग सांगा कोणती किती येतं सांगा तुम्ही, किती यायला पाहिजे?
तर टेन बरोबर आहे.
टेनच आहे बघा.
तर टेन बरोबर आहे.
आ टेनच आहे, टेनच. तुम्ही कसे फॅक्टर पाडा, आपल्या पद्धतीने पाडा, बॉक्स करून पाडा, किंवा तुम्ही डायरेक्ट सुरुवातीची जी मेथड मी दिली शॉर्ट मेथड, त्या मेथडनं सुद्धा तुम्ही पाडू शकता. बरं बघा आता दाखवतो ते मेथड आणि मग थांबूयात, म्हणजे शॉर्टमध्ये. मला सांगा आता फिफ्टीचे फिफ्टीचे कॉमन फॅक्टर कोणते कोणते आहेत? मग आता टू ला भाग जातो का? टू न जातो, येस. थ्री न जातो का? नाही. फोर न जातो का? नाही. फाय न जाईल, टेन न जाईल, फिफ्टीन न जाणार नाही. आता बघा त्याच्यानंतर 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 सिक्स्टीचे बघा आता, आणि ह्याला पुढे आणखी ट्वेंटी फाय ने एक जाईल. टेन आणि त्यानंतर ट्वेंटी फाय आणि पुढचा डायरेक्ट असेल तो इकडे वन पासून घेऊयात, वन ने सुद्धा जाईल आणि डायरेक्ट फिफ्टीने एक जाईल. ओके, आता सिक्स्टीचे बघू, वन ने जाईल, टू ने जाईल, थ्री ने जाईल, फोर ने जाईल, बिलकुल फाय ने जाईल,
थ्री, फोर
जाईल, सिक्स ने जाईल, सेवन ने जाईल, टेन ने जाईल,
सिक्स ने जाईल, सेवन ने नाही, एट ने नाही, नाईन ने नाही, टेन ने जाईल, टेन नंतर फिफ्टीन ने जाईल, फिफ्टीन नंतर पुढे थर्टीने जाईल, थर्टीने जाईल आणि थर्टी नंतर डायरेक्ट सिक्स्टीने जाईल.
फिफ्टीन.
आता याच्यातला सगळ्यात मोठा शोधायचा आहे म्हणजे कोणता शोधायचा आहे? कॉमन असलेला शोधायचा आहे. इकडे बी पाहिजे आणि तिकडे बी पाहिजे. आता हा वन कॉमन आहे, येस. टू कॉमन आहे का? येस. फाय कॉमन आहे का? इकडे फाय आहे, येस. पण टेन इकडे बी कॉमन आहे आणि इकडे बी काम कॉमन आहे, पण हा छोटा आहे ना, त्याच्यापेक्षा पुढे मोठा टेन आहे फाय पेक्षा, म्हणून टेन पेक्षा मोठा कोणताच नाही कॉमन इकडे, म्हणून हा टेन आन्सर आहे त्याचा.
टेन.
आलं का लक्षात? हे लक्षात घ्यायचं आहे.
हो.
म्हणून मग या ठिकाणी या ठिकाणी आपण थांबूयात.
हा.
Thank you.